प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dhairyashil mohite patil यांच्या विजयामुळं सोलापूर तसेच सातारा जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार dhairyashil mohite patil यांनी दणदणीत विजय मिळवला. अर्थातच dhairyashil mohite patil यांच्या विजयामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच सातारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तसेच महाविकास आघाडीला चांगलाच फायदा होऊ शकतो. madha loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे चार सोलापूरमधील विधानसभा मतदारसंघ, तर फलटण कोरेगाव आणि माण खटाव हे दोन सातारा जिल्ह्यातील मतदारसंघ. यामध्ये प्रामुख्याने तीन विधानसभा मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांना मताधिक्य मिळालेलं आहे, तर तीन विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळालेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांना सत्तर हजारापेक्षा अधिक मताधिक्य मिळाले, परंतु त्यांना जो अपेक्षित असा मताधिक्याचा आकडा होता तो गाठता आला नाही. म्हणजे एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य माळशिरसमधून mohite patil यांना मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य uttam jankar यांनी केलेलं होतं, परंतु सत्तर हजारापेक्षा अधिक केवळ सत्तर हजारापेक्षा अधिक मताधिक्य मिळाले. तरी सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माळशिरस तालुक्यामध्ये uttam jankar गट आणि mohite patil गट एकत्र आल्यामुळं त्याचा फायदा हा महाविकास आघाडीलाच मिळू शकतो. त्याचबरोबर madha विधानसभा मतदारसंघामध्ये mohite patil यांना माळशिरस नंतर चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. जवळजवळ पन्नास हजारापेक्षा अधिक मताधिक्य हे madha विधानसभा मतदारसंघामधून dhairyashil mohite patil यांना मिळाले. madha विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे आमदार हे अजित पवार गटाचे आहेत आणि babandada shinde हे माढ्यामधून सलग सहा वेळा निवडून आलेले आहेत. परंतु लोकसभा निवडणुकीत mohite patil यांना मताधिक्य मिळाल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माढ्यात किंवा madha विधानसभा मतदारसंघात babandada shinde यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून चांगलंच आव्हान उभं केलं जाऊ शकतं.
माढा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना नेते किंवा शिवसेनेचे विद्यमान मंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांना मानणारा एक गट आहे. या निवडणुकीत विद्यमान आमदार babandada shinde तसेच प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या गटाने एकत्रितरित्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी काम केलं, परंतु माढा तालुक्यामधून अपेक्षित असं मताधिक्य हे दोन्हीही गट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून देऊ शकले नाहीत. या तालुक्यामधून म्हणजेच माढा विधानसभा मतदारसंघामधून एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून दे देण्याचा शब्द खरं तर एक प्रकारे महायुतीच्या दोन्ही नेत्यांनी दिलेला होता, परंतु निकालानंतर चित्र मात्र वेगळंच दिसत आहे. म्हणजेच माढ्यामध्ये mohite patil म्हणजेच माढा विधानसभा मतदारसंघात mohite patil यांना मताधिक्य मिळाल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत babandada shinde यांच्या अडचणी मात्र वाढू शकतात. माढ्यानंतर करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांना चांगलंच मताधिक्य मिळालेलं आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी विद्यमान आमदार म्हणजेच करमाळ्याचे विद्यमान आमदार sanjay mama shinde, माजी आमदार जयवंतराव जगताप, rashmi bagal या प्रमुख नेत्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रचार केला, परंतु करमाळ्यामध्ये dhairyashil mohite patil यांच्यासाठी माजी आमदार narayan patil यांनी एक हाती प्रचार केला आणि त्यांनी जवळजवळ चाळीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य हे खरं तर dhairyashil mohite patil यांना मिळवून दिलं. अर्थातच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्याचा चांगला फायदा हा narayan patil यांना होऊ शकतो. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून किंवा dhairyashil mohite patil यांच्यासाठी खरं तर babasaheb deshmukh असतील किंवा अनिकेत देशमुख असतील यांनी प्रचाराची जबाबदारी सांभाळली, परंतु सांगोल्यामधून हे दोन्हीही मातब्बर नेते dhairyashil mohite patil यांना मताधिक्य देऊ शकले नाहीत. सांगोल्याचे विद्यमान आमदार shahaji bapu patil त्याचबरोबर दीपक साळुंके पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी सांगोल्यामध्ये प्रचाराची धुरा सांभाळली आणि या तालुक्यामधून जवळजवळ चार हजारापेक्षा अधिक मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकलं. मान खटाव या सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळजवळ वीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य मिळाले. मान खटावचे भाजपचे विद्यमान आमदार jaykumar gore यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली. तर दुसरीकडे मान खटाव या तालुक्यामध्ये किंवा या विधानसभा मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांच्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख, त्याचबरोबर अनिल देसाई इत्यादी नेत्यांनी प्रचार यंत्रणा राबवली, परंतु अपेक्षित असं मताधिक्य मान खटाव या विधानसभा मतदारसंघामधून dhairyashil mohite patil यांना मिळू शकलं नाही. अर्थातच मान खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळाल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार jaykumar gore यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खरं तर अपेक्षित असं मताधिक्य मिळालेलं नाही. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांचा असा दावा होता की पन्नास हजारापेक्षा अधिक मताधिक्य फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकतं, परंतु ते अपेक्षित मतदार मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकलं नाही. अर्थातच जरी ते अपेक्षित मतदार मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकलं नाही तरी सुद्धा जे मताधिक्य मिळालेलं आहे ते मागील निवडणुकीपेक्षा कित्येक पटीनं अधिक आहे. कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटणमधून केवळ बाराशे मतांचं मताधिक मताधिक्य मिळालेलं होतं आणि यावेळी ते सतरा हजारांवरती गेलेलं आहे. अर्थातच यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसमोर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षातर्फे आपली संपूर्ण ताकद खरं तर उमेदवाराच्या पाठीमागं उभे करते. फलटण कोरेगाव हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दीपक चव्हाण हे करत आहेत, परंतु या मतदारसंघामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते जवळजवळ दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत एक हाती या मतदारसंघावरती रामराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. अर्थातच रामराजे नाईक निंबाळकर हे सध्या अजित पवार यांच्या गटामध्ये आहेत, परंतु फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या राजे गटाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार न करता dhairyashil mohite patil यांच्या यांच्यासाठी काम केलं आणि त्याचा चांगला फायदा खरं तर dhairyashil mohite patil यांना या विधानसभा मतदारसंघामध्ये झाला. राजे गटाच्या सक्रिय प्रचारामुळे खरं तर फलटणमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर निंबाळकर यांचं मताधिक्य घटलं. जर या विधानसभा मतदारसंघामधून पन्नास हजारापेक्षा अधिक मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर निंबाळकर यांना मिळालं असतं तर अर्थातच निवडणुकीमध्ये अजून चुरस वाढली असती. त्यामुळे एकंदरीत madha loksabha मतदारसंघाचा विचार के करायला गेले तर या मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांनी चांगल्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. परंतु सांगोला, फलटण, कोरेगाव, माण खटाव या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे ते मताधिक्य मिळाल्यामुळे अर्थातच या मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीत महायुतीकडून महाविकास आघाडीसमोर चांगलंच आव्हान उभं केलं जाऊ शकतं. त्यामुळे अर्थातच जरी dhairyashil mohite patil हे madha loksabha मतदारसंघामधून विजयी झाले असले आणि त्यांच्या निवडून येण्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये तसेच सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचबरोबर महाविकास आघाडीला फायदा मिळणार असला तरी सुद्धा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा या निवडणुकीत चांगली मते घेतलेली आहेत. त्यामुळे अर्थातच भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं एक चांगलंच आणि तगडं आव्हान हे महाविकास आघाडीसमोर येणाऱ्या विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये असणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.